काय रे, काय विषय? आ काय विषय? तर आता तुम्ही जी क्लिप बघितला ती होती काळेश्वरची. या- मी आणि माझी एक फ्रेंड गेलो होतो आम्ही काळेश्वरला थोड्या वेळाखाली. तर तिथं हे दोन पोरं जे होते ना, ते सतत मागून तीन चार चक्कर मारले त्यांनी आणि विचारत होते की तुझा नंबर दे, तुझा नंबर दे. मला झालं, मग तिला, माझ्या फ्रेंडला झालं की थांबू थांबत विचारत होते की तुझा नंबर दे, तुझा नंबर दे. ही एकदम घाणेरडी गोष्ट आहे जी की आ- जर एखादी मुलगी अ, किंवा लेडीज जेवढा पण आहेत त्या जर मंदिरात येत असतील आणि तिथं जर त्यांच्या सोबत अशी गोष्ट होत असेल तर is it fair or not हे तुम्हीच मला सांगा. तिथं मी जेवढं मला जेवढं माझ्याच्यानं झालं तेवढं मी क्लिप घेतले, पण तुम्ही ते बघू शकता. त्याच्यावर जे कुणाला जी स्टेप घ्यायची ती घ्यावी आणि प्लीज त्याच्यावर काहीतरी स्टेप घ्या, हे माझं विनंती आहे.
आम्ही दोघं काल काळेश्वर येथे गेले होते. मुलीच्या मागे विनाकारण फिरत होतो. आम्हाला पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे. आम- आमच्यावर कारवाई झालेली आहे. यापुढे आम्ही कोणत्याही मुलीच्या मागे फिरणार नाही. हात जोडून माफी मागतो.
त्यानंतर ट्वेंटी फोर आवर्समध्ये मला अ, सरांनी कॉन्टॅक्ट केला आणि माझ्या त्या व्हिडिओवरती त्या मुलांशी रिलेटेड लवकरच ॲक्शन घेण्यात आली. त्यासाठी मी सरांना आणि मॅडमला thank you म्हणते.
याचप्रमाणे असंच मुलीसोबत किंवा लहान मुलीसोबत कुठेही काही छेडखानी झाली किंवा कोणताही प्रकार घडला तर आम्ही पोलीस चोवीस तास तुमच्यासाठी अवेलेबल आहोत. आम्हाला तात्काळ कळवले तर आम्ही तात्काळ आपणास मदत देऊ शकतो.